नमस्कार मैत्रिणींनो, आजीचे संस्कारमध्ये तुमचे स्वागत. मी आज आपल्याला गुरूचे महत्त्व आणि गुरूचे एक भजन म्हणून दाखवणार आहे. आपल्या जीवनात अनन्यसाधारण गुरूचे महत्त्व आहे. ते आपल्या जीवनातील मार्गदर्शक आहेत. गुरु म्हणजे ज्ञानाचा दीपस्तंभ. ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात आणि त्यातूनच आपली प्रगती होत असते. ते आपल्याला अज्ञानाच्या अंधाराकडून प्रकाशाकडे नेत असतात आणि आपला आत्मविश्वास वाढवतात. गुरु कोण असू शकतात? तर शाळेतील शिक्षक, पालक, आध्यात्मिक गुरु. शाळेतील शिक्षक आपल्याला विविध विषयांचे ज्ञान देतात. आध्यात्मिक गुरु आत्मज्ञान आणि ध्यान शिकवतात आणि जीवन कसे जगावे हे शिकवतात. गुरु ही ती दिव्य ज्योत आहे. ती विद्यार्थ्यांचे जीवन उजळते. त्यांनी केलेले ज्ञान आपल्याला यशस्वी आणि उत्तम व्यक्ती बनवते. त्यामुळे गुरुचा सन्मान करा, त्यांच्या शिकवणीचे पालन करा. आणि पालक आपल्या मुलांना योग्य मार्ग दाखवून त्यांना बोट धरून चालायला शिकवतात, बोलायला शिकवतात आणि पुढचा मार्ग दाखवतात. तर आपण म्हणूनच आपण म्हणतो की गुरुबिन ज्ञान नाही, ज्ञानबिन मुक्ती नाही, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणूनच आपण म्हणतो गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता मी एक गुरुचे भजन म्हणणार आहे. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्यस्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दत्तगुरूचे पाऊल पडले माझ्या अंगणात, दत्तगुरूचे पाऊल पडले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी जोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी जोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत.
बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात, बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावांचा नाद घुमे माझ्या कानात. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावांचा नाद घुमे माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. <clears throat> कसं वाटलं भजन मैत्रिणींना माझं? मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. Thank you.